Ganpati Bappa
Morya.
काही आता निघालोय आपण पुण्याच्या प्रवासाला. चालू आहे का?
हा, चालू आहे.
पुण्याच्या प्रवासाला. तर बघूया किती वेळ लागतो.
Good morning everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आमचा जो प्रवास आहे एक भटकंतीचा आजचा नवीन प्रवास आहे जो जाणार आहे गावाला. तर आजचा ब्लॉग हा स्पेशल असणार आहे कारण because आज आहे रिदूचा birthday. सो त्यानिमित्त आम्ही गावाला जाणार आहोत. रिदू गावाला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक स्पेशल आणि खास असं गिफ्ट घेतलेलं आहे. तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवेल. सो आता थोड्याच वेळात आम्ही निघत आहोत. आता घड्याळात वाजले 7:15. हे बाहेर गेल्यात गाडी आणायला. सो जसं ते येतील त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. मी थोडी रेडी व्हायची बाकी आहे, ते जे मी गाडीतच होणार आहे. सो आम्ही दादांना पिकअप करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आजचा हा ब्लॉग असाच चालू राहणार आहे. सो कनेक्टेड राहा सगळा ब्लॉग बघण्यासाठी, because हा स्पेशल असणार आहे. जसं मी सांगितलं, रिदूचा आहे birthday, दुसरा birthday आहे. सो खूप स्पेशल असणार आहे. आणि त्याचबरोबर उद्या देखील आमचा एक प्रवास होणार आहे गावच्या साईडने देवस्थानी. तोही तुम्हाला लवकरच या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहाल तर कळेलच. सो त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू राहायचं आहे व्लॉगमध्ये. सो कनेक्टेड राहा.
गणपती बाप्पा
मोरया.
काही आता निघालोय आपण पुण्याच्या प्रवासाला.
तर गाईजांनो, आम्ही निघालेलो आहोत प्रवासाला, प्रवासाच्या दिशेने. Mumbai pune Mumbai चा हा प्रवास असणार आहे, खूप स्पेशल असणार आहे जसं की मी सांगितलंय. आता आम्ही दादाला पिकअप करणार आहोत आणि मग पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. कनेक्टेड राहा सगळा प्रवास जाणून घ्यायला आणि एन्जॉय करायला. So stay connected. तर मगाशी
इकडे जाऊ गाणं.
बंद कर, नाही तर कॉपीराईट लागेल गाण्यामुळे. सो मगाशी जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, रिदूसाठी आम्ही स्पेशल गिफ्ट घेतलेला आहे जो की आम्ही मागे ठेवलेला आहे. मी तो आता तुम्हाला दाखवते. हा बघा, आहे रिदूचा स्पेशल गिफ्ट जो की ओपन होणार आहे संध्याकाळी गावाला पोहोचल्यानंतर. सो कनेक्टेड राहा जाणून घ्यायला त्याच्या आतमध्ये नक्की काय असणार आहे.
पोहोचलो ना?
हा, अजून नाही पोहोचलो.
आता आम्ही थोड्याच वेळात पनवेल क्रॉस करणार आहोत. आता आम्हाला खूप सारी भूक लागलेली आहे, तर आम्ही कुठेतरी नियर बाय बघतोय काय खायला मिळेल का, आणि मग आम्ही थोडीशी पेट पूजा करणार आहोत. सो तर आता आम्ही गाडी थांबवली आहे. आता आम्ही वडापाव खाणार आहोत, सो जो की मला खूप आवडतो. सो चला पेट पूजा करूया.
चालू.
गरम आहे.
गरम है, गरम है.
मस्त आहे बा.
ठीक आहे.
छोटा आहे वडा पण चांगला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, थोडं जास्त झालं, सॉरी. तर आता आम्ही वडापाव, दोन वडापाव खाल्ले, माझा दुसरा चालू आहे. चटणी पण एक नंबर आहे, टेस्टला मला खूप आवडला वडापाव. आता आम्ही पुन्हा एकदा खायला जाणार आहोत because त्याची टेस्ट मस्त आहे आणि एकदम भारी, म्हणजे एकदम झकास असा वडापाव आहे. तो आता मी पुन्हा एकदा वडापाव खायला जाणार आहोत.
मी असं बोला, इथं अंधार हो गया. ते एवढा अंधार का झालाय?
चष्मा काय
अरे
ऍक्टर.
अरे, तो मागाचा व्ह्यू होता तोच घे ना मागून गाडीचा पूर्ण.
हा रे, फुल काळोख वाटतं एकदम. मस्त आहे. आडवा काढावा.
आता आम्ही पोहोचलोय. कुठे पोहोचलो आपण?
राजगुरुनगरला.
राजगुरुनगरला.
हुतात्मा राजगुरुनगर.
हुतात्मा राजगुरुनगरला.
यांचे घर.
हां, तर आता आम्ही आजींना भेटायला जाणार आहोत सायगावला. आणि आता आम्ही जस्ट उसाचा रस प्यालेलो आहोत आणि आम्ही पुढे निघालो आहोत पुढच्या प्रवासाच्या दिशेने. तर जात आहोत आजींना भेटायला. खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर असं म्हणण्यात हरकत नाही, आम्ही आजींना भेटणार आहोत. तर आता आम्ही लवकरच पोहोचणार आहोत तिथे आणि त्याच्यानंतर मग आम्ही वहिनीकडे जाणार आहोत. वहिनीच्या घराच्या दिशेने आम्ही वळणार आहोत. सो आता आम्ही लवकरच पोहोचू आजीकडे. तर आता आम्ही मामांच्या गावावरून निघालो आहोत. आजींना भेटलो, खूप मस्त वाटलं, खूप साऱ्या गप्पा मारल्या. आता आम्ही रांजणगावला चाललो आहोत वहिनीच्या गावाकडे.
आम्हाला भरपूर वेळ.
तर आता आम्ही निघालो आहोत रांजणगावाच्या दिशेने, वहिनीच्या घरी चाललो आहोत. Ridhuचा वाढदिवस आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की हा व्लॉग स्पेशल असणार आहे. तो आता संध्याकाळी आम्ही पोचल्यानंतर वाढदिवस celebrate करणार आहोत. खूप मजा येणार आहोत. आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि खास करून एक्सायटेड आहे Ridhuला भेटण्यासाठी, because बऱ्याच दिवसानंतर मी त्याला भेटणार आहे. सो फायनली आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आम्ही सेलिब्रेशनच्या आणि जेवणाच्या तयारीला लागलो. छान असं डेकोरेशन केलं. डेकोरेशन बघून कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आमचं डेकोरेशन कसं वाटलं.
अरे फाड, त्याला काय होतंय?
अरे लावू दे बस. ते होतं हा दाबते खाली. बस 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 आजा, चालो.
चलो अभी वही डालो.